नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री शिवाय नमस्तुभ्यम. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. सर्वात पहिले माझ्या यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सकाळी आंघोळ आवरून मस्त अशी काळ्या आणि लाल रंगाची साडी नेसली होती. यावेळेस संक्रांतीला काळा कलर हा शुभ मानलेला आहे, कारण देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण केलेले आहे. तसेच पिवळे दागिनेसुद्धा चालत नव्हते. मग लवकर अशी रांगोळी काढली. मला येत तर नाही, पण आपलं यूट्यूब आहे ना, पाहून पाहून काढली. तुम्हाला काय वाटतं, जमली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर चहा पाणी आवरला. आता कितीही लवकर आवरा, वेळ तर लागतोच. आणि इकडे ह्या बापलेकांच्या मस्त गप्पा चालू होत्या. खरंच बापाचं प्रेम सांगता सांगता येत नाही. आणि आईविषयी तर सर्वच बोलता आणि त्यांच्याविषयी बोला काय. बाप जे कुटुंबाचा आधारस्तंभ असतात आणि मुलांना योग्य दिशा दाखवतात. हे दोघेही जीवनातील दोन खांबासारखे असतात. नंतर मीही थोडे दागिने घातले आणि रेडी झाले. आणि ह्या मॅडम तर ऑलवेज रेडीच असतात. मग मी निघाले मंदिराकडे. सर्वात पहिले मान आपल्या देवाचा. मग मी महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण केले, त्यांची पूजा केली. सर्वात पहिले तिळगुळ माझ्या शिवशंभूला, त्यांच्यापासूनच सुरुवात आणि त्यांच्यावरच शेवट. भोलेबाबा, तुमचा आशीर्वाद सर्वांवरच राहू द्या. नंतर मंदिरातच एक दोन ताई भेटल्या, त्यांना हळद कुंकू लावून घरी आले. एवढ्या गडबडीत नळ पण आजच आले होते आणि पाणी भरून लवकर स्वयंपाकाला लागले. रसईसाठी मसाला काढला. आता संक्रांत म्हटल्यावर जेवण तर पुरणाचंच पाहिजे. नंतर कढी करून घेतली. तसं मी कढीसाठी ताकच घेतलं होतं. मग मी आणि आईनी आणि दोन्ही मामींनी मिळून मस्त अशा पुरणाच्या पोळ्या करून घेतल्या. नंतर सर्वांनी मिळून एकत्र जेवण केलं. आता दिवसभर काम म्हटल्यावर जीव तर थकेलच. साक्षीने मस्त माझं डोकं विचरून दिलं आणि सर्व असे निवांत TV बघत होते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Bye YouTube family.